मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळी 7 वाजल्यापासूनच खूप मोठ्या प्रमाणात लोकांची आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते मतदान केंद्रांवरती. मला वाटतं की अकोलेकर निश्चितच 100% मतदान करण्याची जी प्रतिज्ञा केलेली आहे ती पूर्ण करतील आणि मोठ्या प्रमाणावरती जी मतदानाला सुरुवात झालेली आहे तशाच प्रकारचा ट्रेंड आपल्याला दिवसभर पाहायला मिळणार आहे. इथे प्रशासनाने संपूर्ण व्यवस्था केलेली आहे, सर्व सुविधा तयार केलेल्या आहेत. त्यासोबतच थीम बेस्ड पोलिंग स्टेशन सुद्धा तयार केले आहेत. युथ वोटर्स, विमेन वोटर्स आणि ओल्ड एज वोटर्स यांना अट्रॅक्ट करण्यासाठी चांगल्या प्रकारच्या सुविधा देखील निर्माण केल्या आहेत. सगळ्यांनी आपल्या घराबाहेर पडून मतदानाचा आपला अधिकार बजावावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
अरे, मी मुळात अकोला महाराष्ट्राचा रहिवासी आहे, पण गेल्या वर्षभरात सिंगापूर येथे स्थायी असतो. मी मुळात आज इथे प्रवास केलेला आहे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. तुम्ही सुद्धा आपापल्या घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवा आणि मतदानाची टक्केवारी वाढवा. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून मी खास सिंगापूरहून यावेळेला इथे आलेलो आहे मतदान करण्यासाठी. आपण पण यावं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।